सर, सगळ्यात आधी तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत असो. काय सांगाल, एंटर करताच कमाल असा शब्द माझ्या तोंडात येतोय, कारण फार वेगळी थीम आहे. मागच्या वेळची थीम जी होती ती चक्रव्यूह होती, ते ह्या वेळेचं Bigg Boss season 6 कसं स्वरूप असणार आहे आणि काय वेगळी मजा बघायला मिळणार आहे?
मगाशी पण मी ह्या दरवाजातनं जे आतमध्ये आलो तर तुम्ही सगळे माझ्यासमोर उभे होते आणि माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन तुम्ही बघितले असेल तर मी सुद्धा आवाक होतो. काय घर बनवलं यार, म्हणजे Big Boss ह्या नावाला साजेसा हा सेट आहे, साजेसं हे घर आहे. बॉसचं घर कसं असावं तर Big Boss सारखं असावं. म्हणजे मगाशी मी कोणाला तरी सांगितलं की फक्त कलाकारच नाही, पण मला असं वाटतं हे घर सुद्धा त्यांच्याबरोबर खेळणार आहे. अशा कमालीचं हे घर बनवलंय. इतकं उत्कृष्ट सेट. आपली थीम आहे 800 खिडक्या 900 दारं, दार उघडणार नशिबाचा गेम पालटणार. एवढे दरवाजे आहेत, एवढ्या खिडक्या आहेत आणि ज्या पद्धतीने उमंग कुमार ह्या इतक्या मोठ्या दिग्दर्शकांनी, कला दिग्दर्शकांनी हे घर बनवलंय, कमाल आहे. डोळे दिपतायत. म्हणजे जवळजवळ तासभर मी इथे आहे, पण मला दर मिनिटाला वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या घरातले कंगोरे बघायला मिळतात. कमाल. म्हणजे ह्या घरातनं बाहेर जाऊच नाही असं वाटतं, असं घर बनवलंय.
तुम्ही जसं म्हणालात की एक तास तुम्ही या घरामध्ये आहात, कुठला एरिया किंवा कॉर्नर आहे की जो तुम्हाला खूप आवडला आणि असं वाटतं वाव, इथेच आता थोडा वेळ बसून राहावं, तर तो कॉर्नर, तो कोपरा, तो कुठला असेल?
मला ना बंक बेड फार आवडलाय. म्हणजे हे वरचं ते त्यांनी ते फर्स्ट फ्लोअरवरचं केलं ते छानच आहे, पण बेडरूममध्ये ह्या वर्षी ना त्यांनी बंक बेड्स बनवले आणि बंक बेड ही अशी एक एरिया आहे ना जी मला लहानपणापासून फार आवडते. पण ती एरिया खूप सुंदर आहे, कारण ती ना असे ना रूमच्या सेंटरमध्ये आणि त्याच्यातनं राईट लेफ्ट अख्खा ॲक्सेस डोअर, अख्खं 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 घर तुम्हाला दिसतं. I think ती एरिया फार छान आहे, फार छान आहे. एकदा झोपायला फार आवडतं मला.
<laughs> सो जर का तुम्हाला एका दिवसासाठी मी म्हणेन इथे राहायला मिळालं तर तो कसा असेल दिवस तुमच्यासाठी तो क्षण?
मला असं वाटतं ना हे घर ॲब्सॉर्ब करण्यातच एक दिवस जाईल, कारण हे ह्याला ना काहीतरी एक वेगळीच वाईब आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला ना प्रत्येक कोपऱ्यात जाऊन राहावंसं वाटतंय, प्रत्येक कोपऱ्यात जाऊन बसावंसं वाटतंय. जेव्हा 100 दिवस एखादा कलाकार किंवा काही मंडळी ह्या घरात असतात तेव्हा असं घर असणं फार गरजेचं असतं की तो कुठेही कुठेही कोणत्याही एरियात जाऊन ती एरिया आपलीशी करू शकेल किंवा ती एरिया त्याला कम्फर्टेबल आणि कन्व्हिनियंट वाटेल. I think खूप मोठं यश आहे ह्या सेटचं की प्रत्येक कोपरा, म्हणजे तू कोणताही कोपरा घे, तू जिमचा कोपरा घे किंवा तू आता डॅन्यूब प्रॉपर्टीचा जो कोपरा त्यांनी बनवला आहे तो आहे. किचन एवढं सुंदर आहे. तुम्ही जर बाथरूम बघितलं तर त्यांनी बाथरूमसुद्धा इतकं टेस्टफुली डिझाईन केलं आहे, कारण का बाथरूम ही अशी एक जागा असते तिथे आपल्याला प्रायव्हसी हवी असते, पण इतकं सुंदर, इतकं छान बाथरूम बनवलं आहे त्यांनी ना, कमाल, खूप मजा आली.
तर मला जेव्हा इथे आल्यानंतर जेव्हा Big Boss म्हणाले की चकवा लागणार, तर खरंच कंटेस्टंटसाठी काय वाटेल की इथे वेगवेगळे चकवे असतील गेम्सचे आणि त्यासोबत दरवाजाचे सुद्धा का?
I think सतत काही ना काहीतरी सरप्राईजेस मिळत राहतील, कारण का नशिबाचं दार उघडणं, दार उघडणार आणि नशिबाचा गेम पालटणार हे जे आपण सारखं म्हणतोय. आणि मी मगाशी पण तेच म्हटलं की ज्या पद्धतीचं घर आहे ना, हे घर सुद्धा त्या सगळ्यांना खेळवत राहील आणि त्याच्याचमुळे चकवा सातत्याने लागत राहील अशी माझी खात्री आहे.
तर प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल?
सर्वात मोठा, महाराष्ट्राचा सर्वात मोठा शो 11 जानेवारीपासून टेलिव्हिजनवर येतोय, कलर्स मराठीवर आणि जिओ हॉटस्टारवर. Bigg Boss Marathi season 6 अजिबात चुकवू नका, कारण full on entertainment.
Thank you sir, thank you very much.
Thank you, thank you so much.